गोरगरीब पालकांना दिवाळीला आपल्या मुलांना नवे कपडे खरेदी करणं शक्य होत नाही. अशावेळी आर के मेहता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं दरवर्षी अनेक मुलांना नवे कपडे दिले जातात. हे काम मानवतेचं आहे असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. आर के मेहता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं झालेल्या कपडे वाटप कार्यक्रमात ते बोलत होते.
Kolhapur आतील आर के मेहता चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं गेल्या त्रेचाळीस वर्षांपासून विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. Kolhapur आतील गोरगरीब सहाशे पन्नास विद्यार्थ्यांना दरवर्षी दिवाळीनिमित्त कपड्यांचं वाटप केलं जातं. यंदाही दिवाळीनिमित्त कपडे वाटपाचा कार्यक्रम झाला. ट्रस्टच्या विविध उपक्रमांची माहिती अध्यक्ष आर के मेहता आणि प्राध्यापक अनिल घाटगे यांनी दिली. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते सर्प आणि प्राणीमित्र धनंजय नामजोशी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. त्यानंतर जिल्हाधिकारी Amol Yedge, doctor M B Shaikh, doctor S S Rane, Ashok Mane यांच्या उपस्थितीत मुलांना नव्या कपड्यांचं वितरण करण्यात आलं. अनेक सामाजिक संस्था काही काळ एखादा उपक्रम राबवतात, पण आर के मेहता यांच्याकडून सलग त्रेचाळीस वर्ष हा उपक्रम सुरू असल्याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांनी गौरवोद्गार काढले. कार्यक्रमाला संजय जितकर, महादेव पाटील, मोहन हजारे, सुभाष देशमाने, जयदीप हिरेमठ यांच्यासह विद्यार्थी, शिक्षक आणि पालक उपस्थित होते.